जोडभावी पेठ पोलीस ठाणे गुन्हे प्रकटीकरण पथकाने दोन आरोपींच्या ताब्यातून पाच मोटारसायकली जप्त करून चोरीचे पाच गुन्हे उघडकीस आणून दमदार कामगिरी केलेली आहे. जोडभावी पेठ पोलीस ठाणे हद्दीमधील मोटारसायकल चोरीच्या गुन्हेगारांचा शोध सदर गुन्हे उघडकीस आणण्याबाबत वरिष्ठांनी आदेशित केले होते. त्या अनुषंगाने दिनांक 24/5/2025 रोजी पेट्रोलिंग करीत असताना पोलीस कॉन्स्टेबल 1565 दादासाहेब सरवदे यांना मिळालेल्या गोपनीय माहितीवरून इसम नामे ज्योतिबा केरबा मानकर, वयवर्ष 29, व्यवसाय आचारी, राहता बागवाननगर, MIDC Solapur, हा तळेहिप्परगाजवळील कचरा डेपोच्या बाजूला एका जुन्या पत्रा शेडमध्ये चोरीचे मोटारसायकल आणून विक्री करत असताना मिळून आला. त्याला ताब्यात घेऊन त्याच्याकडील सदर ठिकाणाहून त्याच्या ताब्यात असलेल्या चोरीच्या चार मोटारसायकली पंचासमक्ष जप्त करण्यात आल्या आहेत असून चोरीचे एकूण चार गुन्हे उघडकीस आले व तसेच इसमनामे अय्यप्पा माळप्पा पारट, वयवर्ष 38, राहता घोंगडे वस्ती, भवानीपेठ, सोलापूर, हा हिंदू लिंगायत मशानभूमी तुळजापूर वेस या ठिकाणी एक चोरी झालेली काळ्या रंगाची हिरो होंडा स्प्लेंडर कंपनीची मोटारसायकल विक्री करण्याकरिता आल्याबाबत मिळालेल्या बातमीच्या अनुषंगाने सदर ठिकाणी जाऊन आरोपीच्या ताब्यातून चोरीची एक मोटारसायकल जप्त करण्यात आली आहे. अशा प्रकारे दोन आरोपींच्या ताब्यातून एकूण पाच मोटारसायकली जप्त करण्यात आल्या असून मोटारसायकल चोरीच्या एकूण पाच गुन्हे उघडकीस करण्यात आलेले आहेत.